मुली म्हणतात माझ्यावर तो लय जीवापाड प्रेम करतो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तो आता प्रेम करायला लागलाय या जगात आल्याच्या नंतर, पण तुझी आई आणि तुझा बाप तू या जगात यायच्या अगोदरपासून तुझ्यावर प्रेम करत होते. म्हणून सर्वप्रथम आपल्या मायबापाचा विचार केला पाहिजे. या जगामध्ये आपल्या आईबापाशिवाय आपले प्रेम कोणी करू शकत नाही दादा. हे जग स्वार्थी आहे, हे जग लबाड आहे. अरे हे जग आपल्या कातड्याकडं आपल्या चामडीकडे बघून प्रेम करते, पण आपले मायबाप आपल्या अवगुणावर प्रेम करत असतात. सौंदर्यावर प्रेम जग करतं, पण मायबाप आपल्या कुरूपतेवर प्रेम करत असतात दादा. म्हणून हो लग्न म्हणजे नेहमी सांगत असतो की लग्न नेहमी आईवडिलाच्या पसंतीने केलं पाहिजे, कारण त्याला कारण काय दादांनो, एक वेळ आपली पसंती चुकीची ठरू शकते, कारण आपण नादान नाही दादांनो. आपल्याला दुनियादारी माहित नाही, जगाचा अनुभव माहित नाही. आपल्या बापाची पसंती कधी चुकीची ठरू शकत नाही. आपल्या बापाला कोणी जर पाच रुपयाचा पेन मागू द्या लिहिण्याकरता, आपला बाप पाच रुपयाचा पेन दुसऱ्याच्या हातामध्ये जाताना दादा दहा वेळा विचार करतो. मग एक गोष्ट लक्षात ठेवा, आणि जरी पेन दिला ना तर पेनाचं टोपण देत नाही बरं का आपला बाप. का देत नाही माहिती? पेन वापस आला पाहिजे, एवढा हुशार आहे आपला बाप. पाच रुपयाचा पेन दुसऱ्याच्या हातामध्ये देताना बाप दहा वेळा विचार करतो. मग आपला काळजाचा तुकडा दुसऱ्याच्या हातामध्ये सोपवताना आपला बाप किती वेळा विचार करत असेल, याचा विचार आजच्या मुलींना आणि मुलांना केला पाहिजे दादांनो. ज्या दिवशी लेक सासरी नांदायला चालले ना दादांनो, हो त्या दिवशी आई रडल यात नवल नाही बरं का, आई रडल यात नवल नाही, पोरीचा बाप रडू लागतो. कारण पोरीचा बाप रडणं एवढं सोपं नाही दादांनो. आपला बाप रडणं एवढं सोपं नाही, आई रडणं सोपं आहे. काही काही लोक म्हणतात महाराज आमची आई आमच्या खरी प्रेम करते, बाप प्रेम करत नाही. का माहितीये? कारण आमच्या पायामध्ये साधा काटा जरी रुतला ना तरी आमच्या आईच्या डोळ्यामध्ये पाणी येत, पण आमच्या बापाच्या डोळ्यामध्ये कधी कधी पाणी नाही आलं. का माहिती? आमचा बाप कधी रडला ना, आमचा बाप कठोर आहे हो, निष्ठुर आहे आमचा बाप. त्यांना सांगणे दादा, बापाला शुल्लक शुल्लक गोष्टी येऊन कधी रडू येत नसतं, रडता येत नाही आपल्या बापाला. का माहिती? शुल्लक शुल्लक कारण जर बाप रडला तर गावातली लोक म्हणतात अरे गड्यासारखा गडी दिसतोय गड्या, आणि खुशाल बाईसारखा रडतोय, मग हातात बांगड्या भरकी. म्हणून आपल्या बापाला शुल्लक शुल्लक कारणावर रडता येत ना. महिला मंडळ त्याचा बाप मरू दे, आपल्या बापाचा आपल्या बापाचा बाप मरू दे, आपला बाप कधी रडत नाही. त्याची माय मेरू द्या, त्याला कधी रडू येत नाही. काय माहिती? कारण लहान पाठीमागं लहान बहीण भाऊ असतात ना, आणि हा कुटुंबाचा पाया असतो दादांनो. हो, त्याला खचून चालत नाही बापाला, कारण पाया खचला ना तर किती मोठी इमारत असू द्या कोसळायला वेळ लागत नाही दादांनो. म्हणून बाप रडत नाही. बाप निष्ठुर नसतो, बाप कठोर नसतो. नारळ बघितलं नारळ वरून टणक आहे पण फोडले की आतमध्ये गोड पाणी, तसा आपला बाप आहे दादा. वरून दिसायला कठोर दिसतोय आणि त्याला ती भूमिका वाटवावं लागते. हो, बाप कठोरच लागतोय घरामध्ये, तवा घर टिकतं दादांनो. ज्या दिवशी बाप मेला ना त्या दिवशी लोक त्या घराकडे लगेच वाईट नजरेनं बघायला सुरुवात करतात. बाप दुबळा असू द्या, बाप म्हातारा असू द्या, बाप लंगडा असू द्या, कसा असू द्या, पण बाप आहे तो. जोपर्यंत घरामध्ये बाप जिवंत आहे ना तोपर्यंत कोणाची टाप होत नाही आपल्या घराकडे वाईट नजरेनं बघायची. पण आपला बाप मेला ना दादांनो की आयरा गायरा सुद्धा आपल्या घराकडे वाईट नजरेनं बघितल्याशिवाय राहत नाही दादांनो. म्हणून मुलींना विनंती आहे, आपल्या बापावर जास्त प्रेम करा. एक वेळ आपल्या म्हणा आपल्यामुळे आपल्या बापाचं नाव या समाजामध्ये नाही मोठं झालं तरी काही फरक पडत नाही, बापाला काही फरक पडत नाही. आपला बाप गरीब आहे, आपल्या बापाच्या धोतरला दहा गाठी असतील, आपल्या आईच्या लुगड्याला दोन कलरचं लुगडा आई नेसत असेल, पण दादू त्यांना इज्जत ही गोष्ट लक्षात ठेव. आपल्या वागण्यामुळं ए आपल्यामुळे आपल्या बापाचं नाव समाजामध्ये नाही मोठं झालं तरी चालेल, पण आपल्या वागण्यामुळं आपल्या बापाचं नाव समाजामध्ये खाली नाही झालं पाहिजे. आपली बापाची मान समाजामध्ये खाली नाही झाली पाहिजे. याची दक्षता प्रत्येक मुलांना आणि मुलीने घेण्याची काळाची गरज आहे दादांनो. बाप तर बाप असतो. लेक सासरी नांदाला जाऊ द्या, बाप किती रडतो ऐका ना, किती रडतो, किती बाप आपल्या लेकीवर जीव लावत असतो, किती प्रेम करत असतो. कधीच न रडलेला बाप लेक सासरी नांदाला वाट लावताना मात्र बाप रडू लागतो दादून, कधीच रडला नाही बाप. आजपर्यंत गावानं बापाच्या डोळ्यामध्ये कधी पाणी पाहिलं नाही. एवढे मोठमोठे संकट आले, बाप कधी खचला नाही, संकटाला सामोरं गेला दादून. पण त्याची लेक नांदायला चालली की किती मोठा बाप असू द्या, बाप आमदार असू द्या ना, ए बाप खासदार असू द्या, नाही तर बाप एखादा मंत्री असू द्या, लेक नांदायला चालले की बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. दादू काय असतो बाप आणि काय असते लेक. म्हणून नेहमी सांगत असतो, एक तरी मुलगी आपली पोटी असली पाहिजे, त्यातून एक तरी कन्या आपल्या पोटाला असली पाहिजे. त्याशिवाय जीवनामध्ये जीवनाला खरा अर्थ नाही दादून. एक तरी मुलगी जन्माला येऊ द्या. कारण अलीकडे लोक म्हणतात मुलगा पाहिजे, कारण मुलगा हा वंशाचा दिवा आहे, म्हणून वंशाला दिवा पाहिजे. त्यांना सांगणे दादा, ए दादा, मुलगा जर वंशाचा दिवा आहे ना तर मुलगी सुद्धा वंशाची पंती आहे, ही गोष्ट विसरू नको. म्हणून मुलीला जन्माला येऊ द्या. काय असते लेक, ज्या दिवशी लेकीचं लग्न जमतं दादांनो त्या दिवशी बापाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. दिसाड दिस गेले, थोडे सुखे थोडे ओले, मुक्या काळजाची आग थेट आभाळाला बोले.
काय असते लेक? लेक वडाची पारंबी दोन्ही घराला जोडते, असो सासर माहेर पांग बापाची फेडते. जवा बापाला कळाले त्याचे काळीज जळाले, तिला गळ्याशी धरून त्यानं टिपूस गाळले. सुखी संसाराचं तोरण चालली बांधायला, सुखी संसाराचं तोरण चालली बांधायला, अन आई बापाची लाडाची लेकही निघाली नांदायला. आई बापाची लाडाची लेकही निघाली नांदायला.
आई बापाचे लाडाची लेकही निघाली नांदायला. आई बापाचे लाडाची लेकही निघाली नांदायला.
डोळ्यात दाटते माया फार, हा
डोळ्यात दाटते माया फार,
असं वेगळती होईवर,
असवे गळती भुईवर.
आईचा दाटोनी आला उर, लेक चालली दूर दूर.
ऐसा दाटून आला उर, लेक चालली दूर दूर.
हा हे सुख दुःखाच्या आडावरती, सुख दुःखाच्या आडावरती पाणी सेंदायला, आई बापाची लाडाची लेकही निघाली नांदायला. हे आई बापाची लाडाची
ही लाडाची लेकही निघाली नांदायला. ही बापाची लाडाची लेकही निघाली नांदायला.
बहिणीची वेडी माया,
बहिणीची वेडी माया,
धीर देतो भाऊराया,
धीर देतो भावराया.
पडतो नवर देवाच्या पाया, मने सांभाळा माझी छाया.
पडतो नवर देवाच्या पाया, मने सांभाळ माझी काया.
लेक चालली नांदायाला, अश्रू आवरे ना गोविंदाला. लेक चालली नांदायाला, शब्द फुटे ना गोविंदाला.
ही बापाची लाडाची लेकही निघाली नांदायला.
आई बापाची लाडाची
ही बापाची लाडाची लेकही निघाली नांदायला.
आई बापाचे लाडाची लेकर निघाली नांदायला.
म्हणतात नो, एक तरी मुलगी पोटी असू द्या. काही लोक म्हणतात अन्नदान श्रेष्ठ, काही लोक म्हणतात सुवर्णदान श्रेष्ठ, काही लोक म्हणतात गोदान श्रेष्ठ, काही लोक म्हणतात भूदान श्रेष्ठ. पण या धर्तीवरती सर्वात मोठं श्रेष्ठ दान जर कोणतं असेल तर ते म्हणजे कन्यादान आहे. म्हणून एक कन्यादान लाखो पृथ्वी दान केल्याचं पुण्य त्या आईच्या आणि वडिलांच्या पदरामध्ये पडतं म्हणून. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हो, एक तरी मुलगी पोटी असली पाहिजे. हो, सरकार सुद्धा म्हणतंय मुलगी वाचवा देश वाचवा. त्या सरकारला सांगणे, आम्ही नक्कीच मुलीला जन्माला येऊ देऊ, नक्कीच मुलीला जन्माला येऊ देऊ. पण एक गोष्ट लक्षात ठेवा सरकार मायबाप, आमच्यासाठी फक्त एकच करा, ज्या दिवशी ती मुलगी पळून जाऊन कोर्ट मॅरेज करते, लव्ह मॅरेज काय रजिस्टर मॅरेज करते ना, त्या दिवशी त्या आईवडिलांच्या सया त्या रजिस्टर मॅरेजवर असेपर्यंत होईपर्यंत त्या मुलीचं आणि मुलाचं लग्न गृहीत धरता कामा नये. बस आमच्यासाठी मात्र एवढंच करा. हे सेज मंडपी दोघे ती दोघे, एका जनार्दनी नाचती भोगे. पोपटमाळी एकावन्न रुपयाचं या ठिकाणी आयर लग्नासाठी आयराला धन्यवाद. मुकुंद जगदीश माळी एकावन्न रुपयाचा आयराला धन्यवाद. शहीदा लतीफ यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी एकशे अकरा रुपयाचा या ठिकाणी लग्नासाठी आहेर आलेला धन्यवाद. यानंतर एक सुंदर अशी गवळण होईल. या ठिकाणी भरपूर समाज जमलेला आहे. या ठिकाणी एवढी शांतता आहे. एकदा खरंच बागणी गावासाठी एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. एवढी समाज असून सुद्धा आपण या ठिकाणी एवढं शिस्तबद्ध आहात. कोणी सुद्धा आरडा ओरडा नाही, कालवा नाही, काय नाही, काय नाही वा गोंधळ नाही, लेकर बाळ सुद्धा शांत आहेत वा. धन्यवाद.